पनवेल महानगरपालिकेचे कार्यतत्पर माजी नगरसेवक तथा पनवेल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अध्यक्ष सतिश पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. सतिश पाटील यांनी राजकारणापेक्षा समाजकारणच अधिक केले आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य महान आहे. शिक्षण सर्वांचा अधिकार आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे या विचाराला अनुसरूनच ते आपली शिक्षण संस्था चालवित आहेत. नगरसेवक पदाच्या काळातही त्यांनी आपल्या प्रभागात अनेक लोकोपयोगी कामे केली आहेत आणि म्हणूनच सर्वसामान्य नागरिकांनीही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. सतिश पाटील हे शांत स्वभावाचे असले तरी ते सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आक्रमक होताना दिसतात. समाजाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेली गर्दी हीच त्यांच्या कामाची पोचपावती म्हणावी लागेल.
वर्ष होत आहे, परंतु कळंबोली शहरातले पहिले नगरसेवक असताना आपण नक्की काय सांगाल आज?
आज मी एवढी पब्लिक बघून मी धन्य झालो, कारण या पावसा पाण्यात उन्हात जे काही कलंबोलीतली कामं आहेत ती करण्यासाठी मी अहोरात्र पाऊस असो, पाणी असो, पाण्यात असू दे, गटारात असू दे, कोणाचं काही असू दे, मी प्रत्येक वेळी त्याला प्राधान्य दिले. या कलंबोलीतील नागरी सुविधा आपण पाहिल्या असेल, कलंबोली एकदम त्रस्त आहे. कलंबोलीला ना नागरी सुविधा आहेत, ना पाणी धड, ना ड्रेनेजची व्यवस्था धड, ना रस्त्याची व्यवस्था धड. एक वर्ष आपण पाहिलं असाल, या रस्त्याच्या कामाने सगळी कलंबोली एक त्रस्त झालेली आहे. आणि याच्यातून त्रस्त होत असताना, काम करत असताना भरपूर लोकांचे शब्द ऐकायला लागतात प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना. आणि त्याच्यातून पण कोणी सत्ताधारी वगैरे कोणी याच्यात या कामात तुम्ही पाण्याचा निचरा असू दे, त्याचं रोडची कामं असू दे, बिलकुल कोणी सत्ताधारी फिरकलेलं दिसलं नाही. मी एकटाच सगळीकडे फिरत असतो. मी आणि माझे चिरंजीव असा आमचा हा टीम आहे, युवा मंचचा टीम आहे. हे गोरगरिबांच्या सेवेसाठी आम्ही पावसाळ्यामध्ये भरपूर काही मदत करण्याचा प्रयत्न केला.
सर, एका पावसातच एवढी अवस्था खराब झालेली आहे. सरकार कुठे कमी पडतंय का? काय सांगाल? पनवेलच्या रस्त्यावर पाणी आणि रस्ते मेन मेन रोडला देखील हे पाणी यावेळेस पाहिलं.
2018 साली पनवेल महापालिकेच्या महासभेमध्ये त्यावेळी मी एक प्रस्ताव सादर केला होता. काय विमानतळ होते, चांगलं आहे, गॅमलर आहे, हरकत नाही, आम्ही मोठे होऊ, परंतु या विमानतळ भरणीमुळे जे कांदळवन प्रकरण काढला गेलाय आणि जे पाण्याचा निचरा होण्यासाठी कांदळवन प्रकल्प लागतो, त्यावेळेस मी त्यांना कल्पना दिली होती का ह्यासाठी आपण पनवेल महापालिकेने एक प्रस्ताव सादर करा आणि त्यामध्ये या याच्यासाठी एक इंटरनॅशनल दर्जाचं कन्सल्टन्सी नेमण्यासाठी मी विनंती केली होती का त्यायोगे पाण्याचा निचरा होईल आणि निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा उपयोग होईल. परंतु 2018 नंतर या प्रशासनाने, या सत्ताधाऱ्याने याकडे दुर्लक्ष केलं आणि आपण पाहिलं असाल त्यावेळीच मी म्हणालो होतो का 5 वर्षामध्ये निश्चित स्वरूपात या कॉलन्या बुडणार आहेत. त्याप्रमाणे आपली ही कळंबोली कॉलनी जवळजवळ समुद्र सपाटीपासून 3.5 मीटर खोलवर आहे आणि त्याची कल्पना असून सुद्धा बरोबर 10 दिवस अगोदर आयुक्तांना मी निवेदन दिलं होतं का आमच्या कळंबोली कॉलनीकडे लक्ष द्या, आमचं केएल 2, आमचं केएल 1, आमचं केएल 4 सगळे बुडली जातात. गेल्या वर्षी बुडली होती, तुम्ही लक्ष द्या. यांनी हा रस्ता केला, हा रस्ता डोंगरासारखा केला, त्यामुळे इकडचा भाग सगळा खाली राहिला आणि या रस्त्यामुळे अजूनही लोक सगळी बुडली गेली. त्यामध्ये सगळी जी काही रूम आहेत केएल 1, केएल 2, केएल 4 बुडल्या गेल्या, सगळ्यांच्या याच्यामध्ये पाणी गेलं, धान्याचा नासाडी झाली. परंतु प्रशासनाने येऊन पाहिलं, उपायुक्त आले होते, सर्वे करून गेले, परंतु निष्फळ आहे. अजून पण मी त्यांना या आपल्याद्वारे मी त्यांना निवेदन देतोय, ताकीद देतोय, विनंती करतोय का आता बघा महापूर येणारच आहे, महापूर येणार, भरती येणार, तेव्हा ही कळंबोली आमची बुडणार आहेत. तेव्हा देवाला पण हे करतोय, साकडं घालतोय का देवा या प्रशासनाला, या सत्ताधाऱ्यांना जाग कर आणि या माझे कळंबोलीचे गरीब आहेत त्यांचे संरक्षण कर, एवढीच मी विनंती करू शकतो.
सर, येणारी निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे, तर वाढदिवसानिमित्त असं काय तुम्ही विकास कामाचं निवडणुकीपर्यंत द्याल किंवा लोकांना काय आश्वासन द्याल या विकास कामाबद्दल?
लोकांना मी आश्वासन देतोय का पनवेल महापालिकेचं इलेक्शन येईल ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, निश्चित स्वरूपात महाविकास आघाडीला मतदान करा. तुमचा मालमत्ता कर, पाण्याचा प्रश्न, रोडचा प्रश्न, सिवरेजचा प्रश्न, ज्या नागरी सुविधा ज्या पुऱ्या करू शकल्या नाही सत्ताधारी, हे महाविकास आघाडी आम्ही पुऱ्या करून देऊ, याच्याबद्दल मी साशंक नाही. मी जरूर तुम्हाला सांगतोय का आम्ही हे सत्ता आले तर आम्ही सगळे गोरगरीब जनतेला उभारू आम्ही. मला आज आनंद झाला का जो पब्लिकचा हा पूर आलाय, लोकांना माहिती आहे या याच्यात काम करणारा समाजकारणात असू दे, नागरी व्यवस्थाच्या बाबतीत असू दे, या अडचणीच्या काळात हा एक सतिश पाटील धावणारा आहे. त्यामुळे लोकांचा हा पूर वाहून आलेला आहे. आणि मी कुठे असू दे, जात नाही धर्म नाही, परंतु जिथे अडचणीचं काळ असेल, जो गोरगरीब असेल त्यांच्या सेवेशी तत्पर केव्हा येऊ दे, रात्री अपरात्री माझ्याकडे येतात तक्रारी, त्याच दिवशी त्याच वेळी फोन करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करू. मी एक तर प्रभाग अधिकारी असू दे, उपायुक्त असू दे किंवा डायरेक्ट आयुक्तांना सुद्धा मी फोन करून आमच्या अडचणी सांगत असतो आणि योगायोगाने आत्ताचे आयुक्त माझ्या अडचणी समजून घेतात आणि प्रयत्न करतात सोडून घेण्याची. म्हणून आयुक्त साहेबांचा पण मी आभारी आहे. परंतु आमच्या अडचणी आहेत, या पुढच्या पावसाळ्यात निश्चित स्वरूपात कलंबोली बुडणार आहे. तेव्हा आयुक्त साहेबांना आपल्यातर्फे पण विनंती करतो, कारण हा पूर यायच्या अगोदर 10 दिवस अगोदर आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं, आमच्या कलंबोलीला वाचवा. आता पण या निवेदनाद्वारे मी आयुक्त साहेबांना हात जोडून विनंती करतोय, आयुक्त साहेब आमच्या या गोरगरीब जनतेकडे लक्ष द्या आणि येणारा जर पूर आला तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्यावं, एवढीच मी आपल्या प्रसाराद्वारे मी त्यांना विनंती करतोय.
शरद पवार.
पवार साहेब आमचं दैवत आहे. माझ्या जवळजवळ 15 दिवस एक महिन्यापासून विमानतळ भरतीच्या संदर्भात मिटिंग झाल्या आणि त्या मिटिंग पुण्याला झाल्या. जी बीव्हीजी कंपनी आहे त्या बीव्हीजी कंपनीचे मालक हनुमंतराव गायकवाड साहेब यांना सुद्धा पवार साहेबांनी बोलवलं होतं आणि ज्या एअरपोर्टच्या जी भरती आहे त्या बाबतीत मी सांगितलं, जे आहे लोकल आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांना प्राधान्याने आपल्याला अग्रक्रम दिलाच पाहिजे. परंतु इथून काही पश्चिम महाराष्ट्रातली मुलं आहेत का त्यांचा जन्म इथंच झाला आहे, ती भरती झाल्यानंतर आपल्या पण युवकांना संधी द्यावं याविषयी पवार साहेबांना मी निवेदन दिलं.